कोल्हापूर जिल्ह्यातील पुणे बेंगलोर रोडवरील उचगाव पुलाखालील रस्ता खड्डा मुक्त करा या मागणीसाठी करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन करून निदर्शने करण्यात आली. यावेळी कार्यकर्ते आणि अधिकारी यांच्यात चर्चा झाली. 8 दिवसात रस्ता दुरुस्त नाही झाला तर अधिकाऱ्यांना रस्त्यात बसवू असा इशाराही देण्यात आला. या पुलाच्या खालचा रस्ता पूर्णपणे खराब झाला असून रस्त्यावरच मोठ्या प्रमाणात पाणी साचले जाते. अनेक वर्ष या रस्त्याबद्दल शिवसेनेने अनेक वेळेला निवेदन, आंदोलनं केली आहेत.
या उंचगाव पुलाखाली सतत वाहतुकीची कोंडी होती. पुलाखाली बघितले तर अगदी मोठमोठे खड्डे, जेणेकरून ह्या पुलाखाली सतत दिवसभरात जवळ 24 तासामध्ये 23 तास वाहतुकीची कोंडी होती. तर ह्या मोठमोठ्या डबऱ्यामुळं वाहतुकीची कोंडी होती आणि पाणी बघितलं तर अगदी तळं, म्हणजे इथं बोट घेऊन जायचं काय वाहन घेऊन जायचं, अशा पद्धतीने हे केंद्र सरकारचं काम आहे. आज आम्ही अधिकाऱ्यांना म्हणजे PWD अधिकारी असतील आणि हायवे प्रशासनाला बोलवलं आणि हे पाणी साठतंय ह्याच्यासाठी तुम्ही उपाययोजना करा आणि रस्ता चकाचक झाला पाहिजे. आज बघितलं तर 4 दिवसावर गणेश उत्सव आलेला आहे आणि गणेश मूर्ती मंडळांच्या ह्या मुख्य रस्त्यावरून ये जा करत असतात. ह्या मोठ्या डबऱ्यामुळं जर गणेश मूर्तीला कुठं काही झालं तर सर्वस्वी आपण जबाबदार असणार, अशा पद्धतीनं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि अधिकाऱ्यांनी सांगितलं की आत्ताच ह्याच्यावरती पाणी साठणार नाही आणि रोड कसा चकाचक करा याबाबत आत्ताच नियोजन करणार. ते अगदी त्यांनी अगदी मशीनसुद्धा आणलेलं आहे. आता पाईपा घालून पाणी जाण्यासाठी ते नियोजन करणार आहेत आणि पोलीस प्रशासनासमोर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.